नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर खूप खूप दिवसांनी व्हिडिओ, कारण तुम्ही माझे व्हिडिओ पाहत नाहीत आणि मला म्हणावे असे लाईक किंवा कमेंट्स येत नाहीत आणि माझे सबस्क्रायबरसुद्धा वाढत नाहीत, म्हणून माझा उल्हास थोडासा कमी झालेला आहे. पण असो, म्हणजे थोडंसं मी कुठं गेले तर तुम्हाला मी दाखवते. तर मी आज जाणार आहे ला रामलिंगला, म्हणजेच रामलिंग आणि आम्ही कपिलधारलासुद्धा जाणार आहोत. तर हा व्हिडिओ आहे, अगोदर आम्ही कपिलधारला गेलो. कपिलधार म्हणजे मन्मथ स्वामी म्हणतं कोणी याला, तर तिथं आम्ही गेलो होतो. तर हा श्रावण महिन्यातला व्हिडिओ आहे, म्हणजे सोमवार सोमवारी काही गेलेलो नाही आम्ही, कारण सोमवारी कुठल्याही मंदिरात खूप गर्दी होती महादेवाच्या, त्याच्यासाठी आम्ही प्रियाला सुट्टी होती तर त्या दिवशी आम्ही मंदिरात गेलो होतो. तर त्या दिवशीसुद्धा गर्दी होती, पण इतकी नव्हती, पण लोकं भरपूर अशी होती, यात्रासुद्धा होती तिथं. तर आम्ही आता निघालो तर इथं होता पाऊस आणि परत उघाड होती, परत पाऊस होता, परत उघाड असं होतं. आणि कुठं कुठं तर इतका पाऊस होता की आम्ही अक्षरशः आम्ही सौताड्याला जाणार होतो, परत तिथं इतका पाऊस होता की समोरून काहीच दिसतसुद्धा नव्हतं, म्हणून आम्ही परत आलोत. तर आता आम्ही अगोदर जाणार आहोत रामलिंगला, नाही सॉरी कपिलधारला. आणि कपिलधारवरून येते वेळेस येडशीच्या जवळ आहे रामलिंग, तर तिथं आम्ही रामलिंगला जाणार आहोत. तर कपिलधार आहे केज म्हणजे बीडच्या जवळ. तर तिथं याच्या अगोदर मी कधी पाहिलेलं नव्हतं आणि खूप सुंदर आणि मस्त असं हे ठिकाण आहे. आणि आता पावसामुळं सगळं हिरवंगार आणि श्रावण महिन्यात सगळं छान हिरवं हिरवंच असतं. तर तिथं इतका सुंदर आहे, मी याच्या अगोदर कधी पाहिलेलं नव्हतं. आणि खूप असं खोल आहे की इतके वळण आहेत जायला, आणि म्हणजे डोंगराच्या आतमध्ये मंदिर आहे आणि आता खूप सुंदर झालेलं आहे आणि जाण्यासाठी सुद्धा रस्ता झालेला आहे. तर आम्ही तिथं आता आणि तिथं कपिलधारला तिथं धबधबासुद्धा आहे, तर खूप सुंदर वाटत होतं. आणि आम्ही मस्त दर्शन घेऊन तिथं छान असं एन्जॉय केलो आणि परत तिथून आम्ही रामलिंगला आलो. तर तुम्ही पाहू शकता किती छान आणि मस्त हे मोबाईलमध्ये असं दिसत आहे, प्रत्यक्ष पाहण्यात तर खूप मजा आणि इतकं छान प्रसन्न असं वाटत होतं आणि खूप खूप मस्त असं हे वाटत होतं. जर तुम्ही कोणी गेला असाल तर तुम्हाला हे आठवत असेल आणि कोणी जा गेलेलं नसेल तर तुम्ही एकदा नक्की जाऊन या, कारण आता तर काही गर्दीच नसते. पण खाली भर बरेच असे दुकानं किंवा घरंसुद्धा आहेत. तर किती मंदिर खाली आहे, असं डोंगराच्या आतमध्ये आहे. तर इथं दर्शनासाठी लोकं होती, पण इतकी काही नव्हती, यात्राच होती, कारण महिनाभर श्रावण महिन्यामध्ये तिथं यात्राच भरते. जर तुम्ही कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्या अगोदरचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की या व्हिडिओमध्ये काय काय आहे. आणि मी याच्यावरती रेसिपीसुद्धा अपलोड केलेल्या आहेत आणि छोटे छोटे व्लॉगसुद्धा आहेत. तर हे मन्मथ स्वामी देवस्थान म्हणजेच कपिलधार आणि मन्मथ स्वामीसुद्धा कोणी याला म्हणतं आणि कोणी याला कपिलधारसुद्धा असं म्हणतं. तर हे आहे मंदिर. तर बघा किती खोल असं मंदिर आहे आणि हे आहे मंदिर. आणि आतमध्ये कसं देवाचा व्हिडिओ करण्यासाठी आप तिथं परवानगीसुद्धा नव्हती आणि आपल्यालासुद्धा बरं वाटत नाही. आणि मंदिरात थोडीशी गर्दी होती, आम्ही रांगेला थांबून म्हणजे बाजूने आम्ही केलेला आहे. तर हा आहे धबधबा. तर बघा दोन ठिकाणी आहे धबधबा, किती सुंदर आणि मस्त. तर बरेच जण त्याच्यामध्ये आंघोळ करण्यासाठी जात होते, पण आम्ही कपडे वगैरे काही नेलेले नव्हते, त्याच्यामुळं आम्ही फक्त हातपाय धुवून घेतले आणि दर्शन करून आम्ही तिथं थोडंसं बसलो, थोडीशी काही खरेदी केली. तर तिथं काय खरेदी केली आम्ही, तर तिथं छोटेसे दोन डोरीमॉन घेतलेले आहेत आणि एक छोटीशी पर्स घेतलेली आहे. कुठं जरी गेलं तर काहीतरी घ्यावं असं वाटतं आणि माणूस रिकामं येतच नाही, तिथं काही ना काही घेतच. तर बघा किती सुंदर असं मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. तर या ठिकाणाहून निघावं असं वाटतच नव्हतं, पण पाऊस आला त्याच्यामुळं. आणि त्या दिवशी पावसाचा दिवससुद्धा होता की कुठं पाऊस येत होता, कुठं जात होता. तर या ठिकाणी आता इतकं ऊन होतं की बस. आणि पुढं थोडंसं म्हणजेच आमचं आईस्क्रीम संपूजोपर्यंतच पुढं पाऊस लगेच आला. तर आम्ही इथं मस्त असं आईस्क्रीम घेतलेलं होतं. आणि इथं एका झाडावरती एक छान असं घरटं आणि एक चिमणी त्या पिल्लाला त्याला खाऊ घालत होती आणि मला हे छोटंसं असं दिसलं, त्याच्यामुळे आम्ही तिथं छोटंसं शूट केलेलं आहे. तर आता आम्ही निघालो रामलिंगसाठी, म्हणजे इथून आम्ही जाणार आहोत सौताड्याला. पण सौताड्याला आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत गेलोत आणि परत तिथं इतका पाऊस होता तर आम्ही तिथून वापस फिरलो. तर हे बघा डोंगराच्या मध्ये रस्ता कोरलेला आहे आणि हे बाजूचं डोंगर किंवा बाजूचे खडे किंवा त्याच्यावरचं मुरुम, मोठे मोठे धोंडे असे पडू नयेत म्हणून मस्त असं याला ही जाळी लावून घेतलेली आहे. आणि ही जाळी अजिबात हलणार नाही, कारण पाऊस जर आला तर ही जाळी पडण्याची शक्यता आहे आणि धोका होऊ नये म्हणून त्यांनी मस्त त्याला अशी जाळी लावून टाकलेली आहे पूर्ण डोंगराला. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.